BaBa Nayak.
जिल्ह्याचे लाडके नेते तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावाला भेट देऊन जनसंवाद करीत समस्या जाणून घेणे पुन्हा सुरू केले आहे. परिणामी ग्रामस्थांच्या अडचणी दूर होत असून गाव समस्या देखील मार्गी लागायला सुरुवात झाली आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या गाव भेटीच्या या उपक्रमामुळे लोकांमधून नेता असावा तर असा अशा प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. नेता लोकांमध्ये शोभून दिसतो हे आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुन्हा दाखवून दिले. प्रत्येक गावाला भेट देत समस्या जाणून घेणे त्यांनी सुरू केले आहे. त्या अंतर्गतच शहादा तालुक्यातील शहादा तालुक्यातील सावळदा, बह्याणे, बुपकरी आदी गावांमध्ये जनसंवाद करीत डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ग्रामस्थांचे म्हणणे सविस्तर ऐकून घेत समस्या जाणून घेतल्या. रस्ते, वीज, गटारी, पाणी, शेतीपंप यासह सर्व कामांना गती देणार असून येत्या पाच वर्षात गाव समस्या मुक्त झालेले दिसेल अशी ग्वाही महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा जिल्ह्याचे लाडके नेते आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली.
सुविधा करून देणार, सर्व हलकं करून देणार तुम्हाला. तुम्हाला कोणाला काय सम शाळा पाहिजे, शाळेच्या खोल्या पाहिजे, अंगणवाड्या पाहिजे, समाज मंदिर पाहिजे, वाचनालय पाहिजे, मंदिर पाहिजे, संरक्षण भिंत पाहिजे, हे सर्व करून देईल. आता तुमच्या काय काय अडीअडचणी आहे तुम्ही मला सांगायच्या.
BaBa Nayak.